नमस्कार, स्वाद सुरुचीमध्ये आज आपण भोकराची भाजी बघणार आहोत. सर्वप्रथम भोकर स्वच्छ धुवून त्यातील बी मिठाने काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला दोन वाटी बेसन, सुकं खोबरं, तिलकूट, चवीनुसार दोन चमचे तिखट, चवीनुसार हळद दोन चमचे, मीठ चवीनुसार आणि गूळ इत्यादी साहित्य लागणार आहे. हे सर्व साहित्य मिक्स करून आपण भोकर त्यामध्ये यामध्ये हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर आपण फोडणीच्या तयारीमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी, जिरं, त्यानंतर चार पाच लसणीचे तुकडे मिक्स करून घेतलेले आहेत. ह्या भाजीसाठी तेलाचं प्रमाण थोडं जास्त प्रमाणात लागतं. आता आपण हे मिक्स केलेलं भोकर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ही भाजी शिजायलाही थोडा जास्त वेळ घेतो, त्यामुळे साधारणतः दहा मिनटं आपल्याला ही भाजी शि मंद आचेवरती शिजत ठेवायची आहे. भोकराची भाजी खाल्ल्याचे भरपूर चांगले फायदे आपल्या शरीरासाठी होतात. ही भाजी या भाजीमध्ये आपण चवीपुरतं आता एक कोकमचा तुकडा टाकत आहोत. आता मंद आचेवरती झाकून आपण दहा मिनटं तरी ही भाजी बंद करून ठेवून देऊया. दहा मिनटानंतर आपली भाजी अशा प्रकारे दिसेल आणि ही भाजी सगळ्यांना तुम्ही सब शेअर करा, स आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा ही विनंती. धन्यवाद.